बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
दोन्ही भाऊ सोनू पोखरकर.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
सध्या तर आता कॉलेज आहे.
कोल्हे साहेबांचं काम
कामकाज तर काय एवढं खास नाही.
का बरं? काय
काय एवढं काय कधी आल्यापासून तर पाच वर्षात दोन तीन वेळा यायला आला असं आमच्या फार फार.
माजी खासदार शिवाजी आढळराव
शिवाजी आढळराव माणूसच खास आहे.
माणूस खास आहे.
हा, त्याच्यामुळे तो या खोडद नारायणगाव रोड झाला अख्खा.
आता आपला खोडदचा जो ग्राउंड रस्ता झाला, भुयारी रस्ता, तो कोल्हेंनी केला,
हा, आता कोल्हेंनी केला, पण पहिल्या सुरुवातीला आढळराव शिवाय रोडच नाही झाला.
आढळरावांनी केला. आता केंद्र सरकार आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे, त्यांच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहात का?
तसं म्हणावं असं नाही. आता जे आरक्षण पाहिजे होतं मराठ्यांना ते तर काही मिळालं नाही.
केंद्रामध्ये सरकार कोणाचं पाहिजे?
केंद्रात सरकार तर सगळं पवारच पाहिजे, शरद पवार.
शरद पवार पाहिजे. आता पवारांची पण फाटाफुटी झाली, काकाचं बरोबर का पुतण्याचं चुकलं?
फाटाफूट झाली. काय तसं जे आंधळा कारभार आहे तोच सगळा उधारायला लागला. त्यांनी काय केले, काळा पैशावाली आतमध्ये घेतल्यात आणि त्यांचा ढवळा पैसा करून टाकला.
आता खोडद गावामध्ये कोणाची चलती राहील, कोणाची हवा राहील?
गॅरंटी देऊ शकत नाही.
गॅरंटी नाही.
नाही नाही.
मग आढळरावांना एवढं प्रेम का? बैलगाडा शर्यत कोल्हे म्हणतात मी चालू केली, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न मार्गी लावला, असे अनेक प्रश्न कोल्हे म्हणतात मी मार्गी लावलेले आहेत.
आणि बैलगाड्यात जे त्यांनी चालू केले, तरुण पिढी अख्खी बिघडली त्याच्यामुळं. कोण गाड्यात कोण प्यायला तर गाड्या माग
आता बैलगाडा शर्यत सुरू करा आपणच सगळे म्हणायचो, आता तरुण बिघडले, कोल्हेंचा काय दोष?
कोल्ह्यांचा दोष नाही, पण ही जी पिढी आहे ही बरबाद होत चालली.
तरुण बिघडत चालले.
हा,
म्हणजे नियमांची काळजी घेतली पाहिजे, नियम काटेकोरपणे पाळले पाहिजेत.
पाळली पाहिजे, पाळतच नाही ना कोणी.
शिवाजीराव आढळराव पंधरा वर्ष खासदार होते, काय या परिसरामध्ये कशा प्रकारे विकास केला, काय तुम्ही सांगाल?
चांगला विकास केला. सध्या आता कळा खरं खंडोबा आमचा आहे, पण आढळरावमुळं चांगली बा तिथं परिसर चांगला परिसर सुधारला. आज मावळ पट्टा सुद्धा आज चांगला केला त्यांनी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.